कल्याण पश्चिम येथील रामबाग परिसरात राहणाऱ्या दीपक देशपांडे नावाच्या पन्नास वर्ष व्यक्तीला एका अनोळखी मोबाईलधारक महिलेने व्हॉट्सअपवर वर्क फ्रॉम होमबाबत मेसेज करून तसेच एक टेलिग्रामधारक महिला व इसम यांनी त्यांना मर्चंटचे कस्टमर वाढवण्यासाठी गुगलवर पॉझिटिव्ह रिव्ह्यू व रेटिंग देण्यास सांगून त्या बदल्यात तीन हजारापासून दहा हजाराची रक्कम मिळतील असे सांगितले. तिला सुरुवातीस त्यांच्या बँक खात्यात दीडशे रुपये पाठवले व त्यानंतर विविध टास्ककरिता एकूण अकरा लाख एकतीस हजार दोनशे रुपये त्यांचे वेगवेगळ्या बँक खात्यावर ऑनलाईन पाठवण्यास सांगून ते परत न करता त्यांची आर्थिक फसवणूक केली. याबाबत कल्याण महात्मा फुले पोलिसांनी अनोळखी आरोपी विरोधात गुन्हा दाखल करत पुढील तपास सुरू केला आहे. तर ऑनलाईनच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात फसवणूक होत असून नागरिकांनी कुठल्याही बँकेचे व्यवहार मोबाईलच्या माध्यमातून जास्त करू नये असे आवाहन पोलिसांकडून केले जात आहे.
सध्या ऑनलाईन फ्रॉडचं प्रमाण जास्त वाढलेलं आहे, सायबर क्राईमचं प्रमाण जास्त वाढलेलं आहे. पोलीस स्टेशनला काल तक्रार आली होती की फिर्यादीला सुरुवातीला टेलिग्रामवरून मेसेज केला करण्यात आला त्यांना, त्याच्यानंतर गुगलवरती जाऊन किंवा यूट्यूबवर जाऊन, इंस्टाग्रामवर जाऊन त्यांचे व्हिडिओज लाईक करायचे, सबस्क्राईब करायचे आणि त्या बदल्यात त्यांना पैसे मिळतील असं आमिष दाखवलं गेलं. सुरुवातीला त्यांच्या अकाउंटमध्ये पैसेही टाकले गेले आणि त्याच्यानंतर त्यांनी थोडे त्यांना पेड टास्क देण्यात येतात. ते पेड टास्क दिल्यानंतर त्याच्यामध्ये त्यांनी हळूहळू हळू असे करून अकरा लाख एकतीस हजार रुपये फिर्यादीकडून घेऊन फिर्यादीला ते नंतर तुम्हाला दामदुप्पट परत करू असं सांगून त्या पैशाची त्यांची फसवणूक केलेली आहे. त्या संदर्भात काल गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि त्याचा पुढील तपास महात्मा फुले पोलीस स्टेशन करीत आहे. अशा प्रकारचे जे फ्रॉड सध्या जे वाढलेले आहेत, जेणेकरून टेलिग्रामवर मेसेज येतात, त्याच्यामध्ये टास्क दिलं जातं, टास्क फुलफिल करायला सांगितलं जातं. तसंच एम एस सी बीमध्ये एम एस सी बीचे मेसेज येतात, एम एस सी बीमध्ये तुमचं बिल भरला केलेलं नाही आहे, तुमचं मीटर कट होईल तर, किंवा तुमच्या अकाउंटमध्ये चुकून पैसे आलेले आहेत ते पैसे आम्हाला रिटर्न करा, किंवा ओ टी पी मागितला जातो. बऱ्याचशा प्रकरणामध्ये अशा समोर म्हणजे कंप्लेनंट जे असतात, जे विक्टिम्स असतात, ते विक्टिम्स त्यांना समोर त्यांच्या ब प्रलोभनांना बळी पडतात आणि त्यांना स्वतःचे डिटेल्स देतात आणि त्याच्यामधून लोकांची मोठ्या प्रमाणावर फसवणूक होत आहे. सध्या माझं जनतेला आव्हान हेच राहील की अशा प्रकारचे कुठल्याही मेसेजना, कुठल्याही भूलथापांना बळी पडू नका. अशा प्रकारचे कुठलेही मेसेज जर तुमच्या मोबाईलवर आले, कुठलीही बँक तुम्हाला ऑनलाईन व्हेरिफिकेशन मागत नाही, कुठलाही एम एस सी बी तुम्हाला कॉल करून तुमचं बिल भरलेलं नाही म्हणून फोन करत नाही.
आणि अशा प्रकारचे जे काही मेसेजेस असतात ते मेसेज अवॉइड करा आणि त्याच्या प्रलोभनांना बळी न पडता स्वतःच्या मोबाईलचे डिटेल्स कोणाशीही शेअर करू नका.
ब्युरो रिपोर्ट कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.